नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आहोत पैठण तालुक्यामधील लोहगाव या गावामध्ये. शेतकरी मित्रांनो, आज आहे दिवाळी. या दिवाळीनिमित्त सर्व शेतकरी बांधवांना शुभेच्छा. पण शेतकरी मित्रांनो, आज आपण जाणून घेऊया की माझ्या शेतकरी राजाची दिवाळी ही कशी चालू आहे आणि कापूस भाव कसा आहे. त्या संदर्भात आपण लोहगावमध्ये आलेलो आहेत. आपल्यासोबत काही व्यापारी आहेत, आपण त्यांना विचारूयात की कापूस भाव काय आहे. तर काय सुरू आहे कापूस भाव आता?
7,000 रुपये घेऊन राहिले.
7,000 रुपये तुम्ही भाव घेताय.
6,800 ते 7,000.
बरं, आता मला तुम्ही सांगा, किती वर्षापासून तुम्ही कापूस खरेदी करताय?
10 वर्ष झाले.
10 वर्ष झाले आता हे कापूस खरेदी करताय. पण दरवर्षी, बरं, दरवर्षीप्रमाणे या वर्षी मग तुम्हाला काय जाणवत आहे कापूस खरेदीमध्ये?
हे भाऊ आमचे गाड्या ऐकून देते, तिकडे विकून देते बांधणार.
कापसाला भाव कमी आहे.
कमी आहे. हा,
कापसाची पावसामुळे गुणवत्ता पण खराब झाली.
हा,
बरं, आवक कशी आहे कापसाची आता?
आवक पण कमीच आहे, उत्पन्न घटलेलं आहे.
लय कमी आहे, 3 दिवसात एक गाडी भरून आली.
किती दिवस झाले तुम्ही कापूस खरेदी करायला सुरुवात केली आता? हा किती आठवडा आहे तुमचा?
15 दिवस,
15 दिवस.
15 ते 20 दिवस झाले.
15 दिवस झाले.
तिसरा आठवडा आहे.
मग कापसाची एकंदरीत आवक कशी आहे? रोज किती कापूस येतो दर आठवड्याला?
कमीच आवक आहे, 40
कमीच आवक आहे.
कमी आवक.
35 क्विंटल पर्यंत आवक.
आता हे पावसामुळे आहे ना, आता अजून बी शेतकरी हे हो राहिले, पण वरून भाव आम्हाला भेटू राहिले अजून
बरं, तर कापसाची क्वालिटी कशा पद्धतीने येते?
कापसाची गुणवत्ता पावसामुळे खराब झाली.
बरं, तुम्ही अगोदर एक बोलले की आम्ही शेतकऱ्यांचा कापूस हा 14,000च्या क्विंटल पर्यंत पण आम्ही घेतलेला आहे,
अरे हे क्वालिटी पहा, इकडे पहा, या अशी क्वालिटी
हो, कापसाला वरती जिनिंगवर कापसाच्या गाठीला जर भाव असला त्यावेळेस कापसाच्या गाठी भाव 1 लाखापर्यंत, त्यावेळेस शेतकऱ्याला 14,000 रुपयापर्यंत सुद्धा 12,000 14,000 पर्यंत भाव दिलेला आहे कापसाला.
याबद्दल काय सांगाल तुम्ही? हा, म्हणजे व्यापारी कुठेही या ठिकाणी शेतकऱ्यांची कुठल्याही पद्धतीने म्हणजे हे करत नाहीये. जसा वरून जास्त भाव आला तसा शेतकरी व्यापारी वर्ग देखील शेतकऱ्यांना देत आहे. तर मग आता तुम्ही शेतकऱ्यांना काय सांगाल की कापसाचे भाव वाढणार आहेत का कसे?
देत आहे. ते आता आम्हाला ते माहित नाही, जिनिंग कधी उघडले.
कापूस वरती इंटरनॅशनल मार्केटवर असतं. कापसाची जर निर्यात झाली तर कापसाचा भाव वाढू शकतो.
हा,
वाढू शकतो. तर मग तुम्ही काय सांगाल, कापूस थांबवताय का विकायला पाहिजे आता घरी?
शेतकऱ्यांनी जास्तीच्या गरजेनुसार कापूस विकायला पाहिजे.
गरजेनुसार कापूस विकायला पाहिजे.
आम्ही तरी त्यांना लाडवा पिऊ राहिलो, त्यांना थांबू राहिलो.
चला मित्रांनो, आपल्यासोबत एक शेतकरी आहे, त्यांच्याशी आपण जाणून घेऊयात.
बाबा बोला.
काका, काय आहे तुमची कापसाची सद्यस्थिती आता? शेतातून किती कापूस येतोय?
काय पावसा पाण्या सगळं वाटोळं झालं आमच्यावर, काय तरी.
या इकडे, इकडे अलीकडे इकडे या, या इकडे या, या तसंच या.
या इकडे इकडे जा ना, जा ना.
तर कशी आहे कापसाची आवक तुमच्या इथं?
या या इकडे, आई इकडे या, इकडे या. या आईला घ्या.
हा, या इथं,
ते खरं खरं स्पष्ट होऊन दे ना ते.
हा.
या इथं.
या इथं इथं या इथं या.
बरं काकू, हा काकू, नाव काय तुमचं अगोदर?
सांगा कापसाचं काय तुमचं?
कांताबाई
कांताबाई. बरं
काम
मंजू भोसले,
बरं, तुमचं गाव कोणतं आहे?
लोहगाव.
लोहगावचं आहे. तर काय आहे कापसाची स्थिती यंदा?
काय आहे सगळं पाण्या पावसाने सगळं वाटोळं झालं, पाणी वावरात तुंबलेलं, तुरी गेल्या अर्ध्या, आणि त्या कापूसाचे बी काय राहिलं, वरचे खालचे बोर्ड सगळे सडले, वरचाच माल राहिला तेवढा.
हा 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 हा,
आणि काय आलं त्याच्यात 2-2 3-3 क्विंटल कापूस निघत नाही. खर्च मरणाचा लागला 50-60 हजार, नांगरण त्याला खुरपाला टुरपाला किती का पैसे, लेबर मंजुरी किती झाले 400 रुपये रोज.
औषधाला पैसे द्या.
तुमचा खर्चही निघणार नाही यावेळेस कापसातून.
खर्च निघणार नाही कापसाचा आमच्यावाला.
बरं, भाव पण नाही.
हा, भाव बी नाही त्याला, मंजुराचा पैसे द्यावाच लागत आहे.
बरं
शेतकऱ्याला काय आहे, जेव्हा येईन तेव्हा
बरोबर.
हा.
अहो, ते अर्धा निमा याच्यात गेला आणि अर्धा निमा आता खर्च नाही घेतो का नाही काय माहित.
बरं, आता आपल्याला सरकारने अनुदान जाहीर केलं होतं. सरकारने सांगितलं होतं की शेतकऱ्यांची दिवाळी आम्ही गोड करू.
हा.
जरी पाऊस पडला असेल, अतिवृष्टी झाली तर सरकार म्हणलं आम्ही शेतकऱ्यांची दिवाळी गोड करू. पण केली का सरकारने पैसे टाकले का खात्यावर तुमच्या?
नाही, कोण देत? देतच नाही. नाही टाकले, आमच्या खाता बी नाही, पैसे नाही टाकले.
बरं, लाडक्या बहिणीचे पैसे येते का तुम्हाला?
नाही येत मला ते बी.
ते पण येत नाही.
नाही.
बरं, तर काय सांगताल तुम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून शासनाला?
काय कुठपर्यंत भावाची अपेक्षा आहे तुम्हाला कापसाला?
नाही, 10,000 तरी.
10,000 तरी.
हा, 10,000 जास्त नाही.
बरं, शासनाला काय
बर.
10,000 रुपयाची आशा आहे त्यांची.
10,000 रुपये असे आहे, कसे लेबरचे बी आमचे बी मंजूर तर पैसे घेऊनच जात.
बरं.
हा,
शेतकऱ्याचं काय आहे?
बरं,
बरोबर बरोबर.
बरं.
शासनाला काय विनंती कराल तुम्ही अजून या व्हिडिओच्या माध्यमातून? आता सरकारने काय केलं पाहिजे आता काय?
हे एवढं वर जाईल मग हे मग भाव भाव शेतकरी चांगला नाही.
सरकारने काय नाही, आम्हाला शेतकऱ्याला पाहिलं पाहिजे थोडंफार. मंजूर का पैसे घेऊनच जात, शेतकऱ्याला काही भेटतं का नाही?
हा, बरोबर बरोबर.
तेवढीच आमची आशा आहे. हात जोडून विनंती की आम्हाला ते द्या 10,000चा का भाव होत नाही.
नक्कीच या व्हिडिओच्या माध्यमातून आपण शासनाला विनंती करूया, जे सरकारने अनुदान जाहीर केलं होतं ते लवकरात लवकर डीबीटी पोर्टलच्या माध्यमातून या शेतकरी बांधवांच्या खात्यावर जमा केलं पाहिजे. काका, तुम्ही काय बोलता?
काय बोलता आता?
हा
नमस्कार, नमस्कार.
बोला आता काकाला काय बोल.
आहे ना, आहे ना.
आता काय शेतकऱ्याचं
तुमची लाईक करतो मी तुम्हाला.
हो हो.
जे आहे ते समजा आता शेतकऱ्यांना आता भाव भेटून नाही राहिला, पाण्यातच सध्या गेला, पाण्यातच गेले.
हा, कपाशी सगळी पाण्यातच आहे. हा, बरोबर बरोबर.
शेतकऱ्यांनी मदत करावा आम्हाला. आमचे म्हणजे कसं आहे, आता धानाला खर्च निघून नाही राहिला.
हा, निघून नाही राहिला. हा
हो, त्याच्याकरता आमची सरकारला हात जोडून विनंती आहे.
हा,
हो, आता मंजुराला जेवढं दिलं तेवढं ते काय आमचा फायदा नाही झाला. आम्ही आता फक्त नुकसान आहे आमची.
नाही झाला. बरोबर आहे.
हो, नुकसान झाल्याच्या नंतर आम्ही काय करणार? कोणत्या हातावर टिकून आहे, डगरं टिकून राहिले.
अनुदानचे पैसे कुठले जमा झाले नाही आपल्या खात्यावर? झाले का जमा? कोणत्याच नाही झाले, अतिवृष्टीचे नाही.
नाही झाले, कोणतेच नाही झाले.
हा,
आम्हाला कोणतीच आशा नाही. आता ते सरकारने आम्हाला मदत करावा. हो, आमची जी नुकसान भरपाई झाली ती भरपाई आम्हाला द्यावा त्यांना.
द्यायला पाहिजे. हा, चालेल, नक्कीच आपण शासनाला विनंती करूयात नक्कीच या व्हिडिओच्या माध्यमातून.
हो, हा हा.
धन्यवाद.